छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्याच शिवनेरी किल्ल्याच्या पोटामध्ये बुद्धांचे स्तूप, लेण्या आणि गुहा कोरलेल्या आहेत. त्याच शिवनेरी किल्ल्याच्या शेजारी अंबा अंबिका, तुळजा, बुध, लेण्याद्री, भीमाशंकर नावाचे डोंगर आहेत आणि या सर्व डोंगरांमध्ये बुद्धाचे स्तूप, लेण्या कोरलेल्या आहेत.
मस्त आहे ना?
छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणी तिथे खेळताना बागडताना ते सर्व बघितलं असणार. ते सर्व बघून शिवरायांनी आऊसाहेबांना एक प्रश्न विचारला असणार की आऊसाहेब, हे सर्व काय कोरलेलं आहे? तर आऊसाहेब जिजाऊंनी त्यांना साधाही सांगितलंही नसेल की हे बुद्धाचे लेण्या आहेत. जर आऊसाहेबांनी ते बुद्धाच्या लेण्यांबद्दल जर शिवरायांनी सांगितलं असेल तर बुद्धही सांगितले असतील, अशोक सम्राटही सांगितले असतील, बुद्धाचे भिक्खू सांगितले असतील, सातवाहन राजेसुद्धा सांगितले असतील. यावरून आपल्या लक्षात येते की शिवरायांवर बुद्धाच्या विचारांचा किती प्रभाव होता. त्याचंच उदाहरण, शिवरायांनी तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकून लोहगावला ध्यानधारणा घेतली होती. त्याचं दुसरं उदाहरण, श्रीशैलमला जेव्हा शिवराय दक्षिण दिग्विजयाला गेले तेव्हाही तिथे ध्यानधारणेला बसले होते. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम.